एक. मुलींचा स्वभाव प्रेमपूर्ण असतो. त्यांच्या मनात दया आणि संवेदनशीलता असते. दोन. त्यांच्या नेतृत्वाचा आणि सामाजिक संवादाचा विशेष लक्ष असतो. तीन. मुलींना सांगितलेल्या कामात त्यांची जिज्ञासा आणि अज्ञानाची खूप वृत्ती असते. चार. मुलींच्या वर्तनात अनुशासन आणि स्वतंत्रता यात बल असतो. पाच. मुलींच्या स्वभावात निर्भीकता, सामर्थ्य आणि संघर्षातील आणि संघर्षात स्थितीत साहस असतो. सहा. मुलींच्या जीवनात उत्साह आणि संघर्ष दोन्ही असतात. सात. मुलींच्या हास्यप्रियतेची किंमत अनमोल असते. त्यांच्या स्वप्नांमध्ये निरंतर अभिरुची असते. आठ. मुलींना साहस आणि स्वतंत्रता मान्यता आवश्यक आहे. नऊ. मुलींना समाजस्थितीत सामाजिक सक्षमता वाढवण्यासाठी प्रोत्साहन देण्याची आवड असते. दहा. मुलींच्या शिक्षणात नैत नैतिक मूल्ये आणि सामाजिक सहानुभूती अत्यंत महत्त्वाची आहे. अकरा. त्यांच्या व्यक्तिमत्वात अनुशासन आणि संवेदनशीलता सर्वोत्तम उत्तम गुण असतात. बारा. मुलींना समाजातील समानता आणि समान मूल्यांची आवड असते. तेरा. त्यांच्या बुद्धिबळ आणि संवेदनक्षमता यशस्वी राहण्याच्या मूलभूत साधनांमध्ये आहे. चौदा. मुलींच्या स्वप्नांतर त्यांच्या क्षमतेची मर्यादा नाही. पंधरा. त्यांच्या प्रतिस्पर्धा दृष्टिकोनामध्ये अत्यंत विचारशीलता असते. सोळा. मुलींना सामाजिक न्याय आणि समाजातील जबाबदारी जागृती असावी. सतरा. त्यांची संवेदनशीलतेची शक्ती अनमोल आहे. अठरा. मुलींच्या आत्मविश्वासात त्यांचा खूप अवलंब आहे. एकोणीस. त्यांच्या सोबत घेतलेल्या संवादात त्यांना स्वतंत्र विचार करण्याची स्वातंत्र्य मिळते. वीस. मुलींच्या आदर्शांमध्ये नैतिकता आणि समाजसेवा अत्यंत महत्त्वाची आहे. एकवीस. त्यांच्या स्वप्नांमध्ये आत्मसमर्पण आणि प्रेरणा असते. बावीस. मुलींना स्वतंत्र विचाराची वाट असते. त्यांच्या मतदानात विश्वास असतो. तेवीस. त्यांच्या दृष्टिकोनात विश्वास आणि सहानुभूतीची गरज आहे. चोवीस. मुलां मुलींच्या स्वप्नांमध्ये स्वतंत्रतेची उच्चता आणि स्वाधीनतेची आवड असते. पंचवीस. त्यांच्या बाळगण्यात त्यांच्या स्वप्नांमध्ये अनेक संकल्प आहेत. मुलींच्या आयुष्यात त्यांच्या जबाबदारीची भावनासुद्धा असते. सत्तावीस. त्यांच्या मनातील आत्मसन्मानाची किंमत कोणत्याही शिर शक्तिपूर्वक मागण्याची नाही. अठ्ठावीस. मुलींच्या जीवनात त्यांच्या मौल्य, धर्म आणि स्वतंत्रतेचा खूप गहन अर्थ आहे. एकोणतीस. त्यांच्यासोबतील संबंधामध्ये विश्वास आणि समर्थनात अत्यंत महत्त्वाचे आहे. मुलींच्या दैनंदिन जीवनात त्यांची बहुरूपी दक्षता दिसते. एकतीस. त्यांच्या विचारात अभिवृद्धीचा आणि समाजातील सुधारणेचा संदेश असतो. धन्यवाद.